नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज आणि आज आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला जे काही टार्गेट चालू घडामोडीचं कंप्लीट करायचं आहे ते आपण डेलीच्या व्हिडिओमधून आपण डिस्कस करत असतो. ठीक आहे, तर हे टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जे कोणी देणार असेल त्यांच्यासाठी आहे आणि जे कोणी दोन हजार पंचवीसमध्ये राज्यसेवा असेल किंवा कंबाईन असेल, जे कोणी तयारी करतायत त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे सर्वांनी मनापासून फॉलो करा, म्हणजे चालू घडामोडीचे तुमचे मार्क्स जे असतील हे तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्यामध्ये स्कोअर करता येईल. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर ज्यांना कोणाला जी के टूचे पी डी एफ मराठीमध्ये हवे असतील जानेवारी चोवीस पासून इव्हन ऑगस्टपर्यंत, तर त्याचे लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर आतापर्यंत आपण चालू घडामोडीचे कोणते चॅप्टर्स टार्गेटच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत ते एकदा बघून घ्या. तर सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस आणि तेहतीस मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान व तंत्रज्ञान, अंतरिक्ष घडामोडी, आर्थिक घडामोडी, योजना व उपक्रम, त्याच्यासोबतच समित्या व आयोग आणि आता आपला कृषी आणि पर्यावरण हा चॅप्टर चालू आहे तो आज आपला पूर्ण होऊन जाईल. ठीक आहे, तसंच परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसच्या मासिकातून आपण जागतिक घडामोडी संपवलेत, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपवलेत, महाराष्ट्र घडामोडी संपवलेत, विज्ञान तंत्रज्ञान सुद्धा संपवलेले आहेत आणि आपला जो पाचवा चालू आहे पुरस्कार आणि पुस्तके हा सुद्धा आज पूर्ण होऊन जाईल. प्लस जे के टुडेचे एम सी क्यू आपण तुम्हाला सांगितलेलं की दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस एम सी क्यू जे आपण मराठीमध्ये पी डी एफ बनवलेले आहेत त्यामधून तुम्हाला कंटिन्युअसली वाचायचे आहेत, ते पाठ करायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपण टार्गेट जे आहे ते चॅप्टर जे आहे ते आपण या आजपर्यंत आपण जे घेतलेल्या टार्गेटमधून ते संपवलेले आहेत. तर आता आज इथून पुढे आता फक्त तुम्ही विचार करता नका, कारण कंबाईनची जर तुम्ही परीक्षा देणार असेल तर वेळ अत्यंत कमी आहे आणि चालू घडामोडीसाठी मिळणारा वेळ दिवसभरातला तो आपल्याकडे अत्यंत कमी असतो आणि त्या वेळेमध्येच आपल्याला प्रिपरेशन जे आहे ते करायचे असते, कारण इतर सुद्धा आपल्याला विषय जे आहे ते करायचे असतात. तर आपला टार्गेटचा कालावधी आपण ठरवलेला आहे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचा. ठीक आहे, याच्यामध्ये आपल्याला काय संपवायचं आहे, जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी. इव्हन आपण एक ऑगस्ट पासून ही सिरीज आहे ती चालू केलेली आहे आणि कंटिन्युअस आपले व्हिडिओ डेलीचे डेली पोस्ट होत राहतात. त्याच्यामुळे जे कोणी पहिल्यापासून फॉलो करत असेल त्यांचे हे सहा महिने तरी आतापर्यंत ॲटलिस्ट पूर्ण होत आलेले असतील. ठीक आहे, जर याच्यामध्ये अजून कालावधी वाढवला लागला तर आपण नक्कीच वाढवणार आहोत, कारण सहा महिने आपल्याला पूर्ण करायचेच आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर मग आपण पाठीमागच्या दोन हजार तेवीसकडे वळणार आहे. तर संदर्भ सोर्सेस आपण सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि अंक तेहतीस हे वापरतोय, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस वापरतोय आणि जेके टोडच्या एमसीक्यूचे पीडीएफ जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीस आपण यासाठी वापरतोय. कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्हाला करंट अफेअरच्या प्रिपरेशनला टायमिंग जो आहे हा दिवसभरातला द्यायचा आहे आणि त्या वेळेमध्येच तुम्हाला चालू घडामोडी रोजच्या रोज वाचायच्या आहेत. ठीक आहे, एक विषय म्हणून या विषयाकडे बघा. परीक्षा जवळ आल्यानंतर एखादी इयरबुक तुमची प्रिपरेशन पण होणार नाही आणि तुमची उजळणी सुद्धा तुमची व्यवस्थित बसणार नाही. त्याच्यामुळे टार्गेट जे आपण डेली पोस्ट करतो ते मनापासून फॉलो करायचा प्रयत्न करा.
तर आज तुम्हाला काय वाचायचं आहे बघा, तर सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून कृषी आणि पर्यावरण या चॅप्टरमधील संक्षिप्त कृषी आणि पर्यावरण घडामोडी ज्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला संपवायच्या आहेत. एकदम संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे, याचे मॅक्झिमम सात ते आठ पेजेस असतील, संक्षिप्त स्वरूपामध्ये आहे, त्याच्यामुळे तुमचं वाचून व्हायला पाहिजे. तर काय वाचायचं आहे बघा, थिस्मिया मलयना वनस्पती, प्लास्टिक कचरा व्यवस्थापन प्रकल्प, सिंहपुच्छ मकाक, व्याघ्र प्रकल्पातील पहिले बायोस्फिअर, हरियाणा स्वच्छ हवा प्रकल्प, निळ्या मुंगीच्या प्रजातीचा शोध, गांधीसागर अभयारण्य, इलेक्ट्रिक टिलरचे अनावरण, स्टेलारिया मॅक्टिटोकिया, सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प, माळढोक पक्षी, जगातील पहिली पूर्णपणे biodegradable pen, G S A P skills platform, D D किसानद्वारे ए आय अँकरचं अनावरण, उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक डॉल्फिन, जंगली गाढवाची गणना, रेमल चक्रीवादळ, सर्व हिमनद्या गमावणारा पहिला देश. त्याच्यानंतर आहे डेडा पद्धती, नंतर उनियाला मल्टीग्रॅक्टिटा, millet seeds of change, रेशीम कापसाची झाडे, हिदया चक्रीवादळ, दास ऑपरेशन, एफ पी ओ साठी पहिला प्रवेगक कार्यक्रम, ट्रायकोडर्मा एस्पेरेलम, सोनई रुपाई वन्यजीव अभयारण्य, एच डी तेहतीस शहाऐंशी गव्हाचे बियाणे, ऑलिंडर वनस्पती, कृषी integrated command and control centre, Batagay weaver, orang utan माकड, नॅनो झिंक आणि नॅनो कॉपर खत, बॅटिलिप्स चंद्रयानी, अरवलीतील बेकायदेशीर खाणकाम थांबवण्याचे आदेश, शेरगड वन्यजीव अभयारण्य. त्याच्यानंतर आहे C T C N network, climate promise दोन हजार पंचवीस, नाबार्ड आणि आर बी आय एचमध्ये भागीदारी, स्टेलारिया मॅलिंगटोडिया, रॉस ऑइल शेल्फ, कालेसर वन्यजीव अभयारण्य, पुलिकत पक्षी अभयारण्य, C M F R I, clouded tiger cat, Leptanilla Voldemort, साखर उत्पादनात महाराष्ट्र अव्वल, ग्रीन क्रेडिट योजनेअंतर्गत वृक्षारोपण, लीप लिटर बेडूक, डी पी सुरक्षा व्यासपीठ, दोन हजार चोवीसमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस, पेंच व्याघ्र प्रकल्प, स्लेंडर लोरिस, नेप्टिस फिलेरा फुलपाखरू. त्याच्यानंतर आहे सुकना वन्यजीव अभयारण्य, दोन हजार पंचवीस पासून सूर्याचे आयात बंद, सर्वात मोठ्या व्याघ्र प्रकल्पातून महामार्ग जाणार, बरसाना बायोगॅस प्रकल्प, वसुंधरा तास जोन दोन हजार चोवीस, निलगिरी तहल तहर कल्पसुवर्णा नारळाची जात, low carbon action plan, K K L R three भाताचे नवीन वाण, धानुका ॲग्रीटेक आणि I C A आरमध्ये करार, वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प, समुद्राच्या पातळीत वाढ, मेगन चक्रीवादळ, देशातील पहिले आयुर्वेदिक कॅफे, बेगोनिया नरहरी वनस्पती, वातावरणीय संशोधन चाचणी बेड, पहिल्या ऑइल पाम प्रोसेसिंग मिलचे उद्घाटन, बेकायदेशीर शार्क व्यापारात तामिळनाडू अव्वल. त्याच्यानंतर आहे ग्लोबल मिथेन ट्रॅकर दोन हजार चोवीस, एल एन जी बसचे उद्घाटन, D B T speedy seeds, सौर ऊर्जा प्रकल्प आणि चिपको आंदोलनाला पन्नास वर्षे. तर हे सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून तुम्हाला कृषी आणि पर्यावरण या चॅप्टरमधील ज्या संक्षिप्त कृषी आणि पर्यावरण घडामोडी आहेत त्या वाचायच्या आहेत. तर हे जर तुम्ही वाचून घेतला, एक मिनिमम सात ते आठ पेजेस आहेत, व्यवस्थित वाचा, शांत डोक्याने वाचा, तुमचं होऊन जाईल. ठीक आहे, मात्र हे आजच वाचा, उद्यावरती ढकलू नका. उद्यावरती ढकललं की पुन्हा एक तास तुमच्या अंगावरती पडणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित एकदा हे वाचून घ्या सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून.
त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्या जुलै दोन हजार चोवीस चोवीसचं, त्याच्यामध्ये पुरस्कार आणि पुस्तके ॲट ए ग्लान्स हे सुद्धा संक्षिप्त स्वरूपामध्ये सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. तर काय वाचायचं आहे, एन टी पी सीला ए टी डी बेस्ट पुरस्कार, कावली पारितोषिक, हुरुन इंडिया आर्ट लिस्ट दोन हजार चोवीसमध्ये अनिश कपूर अव्वल स्थानी, उत्तर प्रदेशातील पिंक रिक्षा पिंक ई रिक्षा महिला चालकाला ब्रिटनचा रॉयल पुरस्कार, क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेत भारतीय अमेरिकन भ्रौत सोमा विजयी, न्यूयॉर्क इंडियन फिल्म फेस्टिवलमध्ये सान्या मल्होत्राला सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, मुंबईचे सुपर कॉप कृष्ण प्रकाश हिंदी साहित्य भारती पुरस्काराने सन्मानित, वेलाइन Subbiah E Y World Entrepreneur of the Year दोन हजार चोवीस पुरस्काराने सन्मानित, दीपिका पदुकोण ग्लोबल डिसरप्टर्स लिस्टमध्ये समाविष्ट होणारी पहिली भारतीय, सोर्स कोड बिल गेट्स यांचे संस्मरण, अपना किल्लावाला लिखित A Fly on the R B I Wall, R अश्विनच्या I Have a Streets a Kutti Cricket Story आत्मचरित्राचं प्रकाशन. तर हे तुम्हाला पुरस्कार आणि पुस्तके याच्यामध्ये हे तुम्हाला एक ॲट ए ग्लॅन्समध्ये तुम्हाला वाचायला मिळतील. प्लस त्याच पेजवरती प्रभा शिवणेकर आणि पंडित राजीव तारानाथ यांची माहिती आहे, तर हे सुद्धा तुम्हाला वाचून घ्यायचे आहे साईड बाय साईड. ठीक आहे, कारण नंतर पुन्हा रिव्हर्स यायला आपल्याला जमणार नाही, तर हे दोन्ही सुद्धा व्यक्तींची माहिती जी आहे ती व्यवस्थित एकदा वाचून घ्या. ठीक आहे, यासोबतच जे के टूच्या पी डी एफ जे आपण मराठीमध्ये बनवलेले आहेत जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या दररोज न चुकता पंचवीस ते तीस प्रश्न त्यामधील तुम्हाला पाठ करायचे आहेत, वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत तुमच्या पद्धतीने कसे. मात्र प्रश्न यातला पडला की विदिन सेकंदामध्ये त्याचा आन्सर तुम्हाला यायला पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला याची तयारी जी आहे ही करायची आहे. तर अशी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी हे कंप्लीट सर्वांनी पूर्ण करा. तुमच्याकडे चोवीस तास आहेत आणि तुम्हाला सांगितले कमीत कमी एक तास दीड तास, उद्यापर्यंत चोवीस तासामध्ये कधीही तुम्ही तुमच्या प्रिपरेशनमधला एखाद दीड तास वाचून हे सांगितलेलं टार्गेट पूर्ण करण्याचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. यासाठी तुम्ही सर्वांनी चॅनल आपला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.